Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण ए.टी. पवार आयटीआयमध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती उत्साहात साजरी. ए.टी. पवार शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, कळवण येथे आज पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून समाजसेवक श्री दीपक वेढणे तसेच आयएमसी सदस्य श्री प्रवीण संचेती मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे प्राचार्य श्री सतीश भामरे यांनी भूषविले, तर प्रास्ताविक श्रीमती योगिता पाटील यांनी केले. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणातून पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जीवनकार्याचा उल्लेख करत एकात्म मानववाद या विचारसरणीचे सविस्तर मार्गदर्शन केले. तब्बल 65 मिनिटांच्या प्रभावी मार्गदर्शनात त्यांनी असंख्य उदाहरणे देऊन प्रशिक्षणार्थींना प्रेरणा दिली. यावेळी पंडित दीनदयाळ उपाध्याय हीरक महोत्सव निमित्त आयोजित विविध स्पर्धातील विजेत्यांना प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. प्राचार्य सतीश भामरे यांनीही आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना अमूल्य मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला गटनिदेशक ए.के. वाघ, आर.बी. कट्यारे, गटनिदेशिका श्रीमती शीतल धाकराव, सर्व निदेशक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीत व राज्यगीताने करण्यात आला. Maharashtra Kranti News, वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.